डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे हे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे त्यांचं कम्प्लिटली बालपण इथं गेलेलं आहे आणि हे मालक आहे एवढं दादा चिडून काय उपयोग त्यांची बोला आमची हालत बेकार केली बेकार खायची मोचत आहे माहितीये का कशामुळे आमची जागा असून आम्हाला हाकलते बाहेर एवढे एवढे पैसे देऊन हा बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं नाही नाही हे चुकीच हा तुमची जागा आहे तुमच्या जागेला जा किंमत तुम्हाला देतात काडीमोल किंमत आणि बाहेर हाकलते हा हे चालेल का तुम्हाला का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवले की मी तिथं राहिले तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा असं काय नाही मग असंच सांगितलंय असं काय नाही अरे आम्हाला हाकलत होते हाकलून देत होते खोट सांगतोय काम नसतील का हो सरकारच आहे सरकारनेच आम्हाला हाकलय अच्छा सरकारच हाकलत होतं फोटो वाटत असेल विचारा कुणालाही विचारा आपण आता जागेचे मालक आहात का हो अच्छा मालक आपलं नाव काय उदय आमने उदय आमने आणि कोणी नाही तुम्ही फक्त आज आलाय हो, हो की परत कधी आयुष्यात दिसणार नाही अच्छा तुम्हाला आमची कथा ऐकणार हो वाईट वाटल चांगलं अगदी तुमचं बरोबर आहे आम्ही आता मावळमधून आलेलो पुण्यावर आलं कामासाठी आलो की बाबा आम्हाला हेच म्हणतोय आम्हाला माहिती फक्त इथे येणार बघणार आणि जाणार त्या घरात ते व्यक्तीचं काय काय आहे हो हो हिचं तुमच्या डोक्यात काहीच नाही काहीच नाही काहीच नाही अगदी अगदी बरोबर आहे बघा बघू परिस्थिती सध्याची तुम्हाला आत यायलाही नाही म्हणत नाही तुम्ही आज जाऊ शकता परवानगी फक्त कोर्टात ना आला किंवा किलेटर जाऊ शकता अडवत नाही त्या अक्षरचा रोज रडतोय मी अच्छा असून आम्हाला खाता येत नाही आज अच्छा बरोबर सरकारने एवढा अत्याचार केला सरकार पडायला आले तर दुरुस्ती करायला परवानगी देत नाही बघा बघायचं का घर कसं गळतय ते आम्ही झोपतोय कसं ते बघायचे का दाखवत आहे का एकाने यायच्या

मी बोट काढून असूया असू द्या तर तुम्हाला आम्ही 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 आमचं आम्हाला काय माहिती असू द्या नक्की असू द्या असू द्या काही पडायला सगळं अरे अरे खूप विचित्र अवस्था आली आणि तुम्ही नुसते बघता आम्ही काहीतरी करू म्हणता पण तुम्ही कोण लोक ये। येत नाही येत नाही पैसे काढत नाही दुरुस्त जर हो, करावी बाबासाहेबांचं घर बाबासाहेबांचं घर आहे तर तुमच्याकडनं एक पाच पाच रुपये जरी काढले तर किती आमाप होतील हो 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 खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे तुम्ही हे ठंडक मांडा आता ठंडक मांडा काय मांडायचं काय सरकार हे बघतच नाही तर आमचीच दशा बेकार करून टाकली आहे सरकारने आमचं आम्हाला खाता येत नाही आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाही काय करू आम्ही सांगा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया बघा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न समाजापर्यंत हा मेसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मेसेज जाणार भारताच्या महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कन्नडीमध्ये ट्रान्सलेट करून हे त्यांच्यापर्यंत पोचवलं जाईल ठीक आहे आपलं परत एकदा आपलं नाव माझं उदय लक्ष्मण आमने अच्छा वडिलांची जागा घेतलेली आहे खरेदी केलेली आहे अच्छा ही एवढी मोठी जागा असून सुद्धा किती एकर जागा आहे तीस गुंठे जागा तीस गुंठे जागा म्हणजे अर्धा एकर एक एकरच जागा आहे तरी सुद्धा सरकारने आम्हाला हाकलत होत तर आज आमचे उदरमेवाच हो साधन नाही माझं अच्छा आई गेली बाप गेले मी आता एकटाच आहे काय करणार उदारने अजिबात हो साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्ष नाही हा व्हिडिओ सगळीकडे जाणार सगळीकडे जाणार ठीक आहे ना काळजी नसावी हा व्हिडिओ सगळीकडे जाणार अजिबात उन... याची दुरुस्ती झालेली नाहीये सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये उलट ह्या परिवारवर दबाव आणत आहेत मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे साताऱ्यातले कराड्यातले सांगलीतले कार्यकर्ते काय करतात आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत ठीक आहे आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठे इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये त्या साताऱ्यामधले हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात आणि हे ते मालक आहेत हे जे ते मालक आहेत हे पहा त्यांचं हे घर आहे ठीक आहे ना हे त्यांचं घर आहे हॅलो हे त्यांचं घर आहे यस हो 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 अर्धा एकर जवळजवळ जमीन आहे जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे हे पहा खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत खूप हाल झालेले आहेत येस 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 आता कधी हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे ठीक आहे ना हे पाणी पडते म्हणून हे प्लॅस्टिकचा कव्हर लावलेला आहे त्यांनी पाहू शकता आमची कशी दुरदृष्टी असेल आम्ही कसं खाऊ तो मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन हा त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा येस हा चला येऊ मी